बातमी साताऱ्यातून. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय रिकामं केलं गेलंय. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बनं उडवण्याचा मेल आला होता, त्यानंतर हे कार्यालय रिकामं केले गेलंय. सातारा पोलीस हाय अलर्ट मोडवर आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाला हा मेल आला होता. दरम्यान या जिल्हाधिकारी कार्यालयाला आता पोलिसांनी वेढा घातलेला आहे आणि संपूर्ण कार्यालय रिकामं केलं आहे.
सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावरती बॉम्ब ने उडवून देण्याची बाहेरच्या राज्यातून एक धमकीचा मेल आलेला आहे आणि यामुळे सातारा जिल्ह्यातील पोलीस प्रशासन आहे ते मोठ्या प्रमाणात अलर्ट झालेलं आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे आणि जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉडच्या जे डॉग स्क्वॉड आहे त्या डॉग स्क्वॉडच्या साहाय्याने पोलीस तपासणी करत आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयामधील जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा बाहेर काढण्यात आता येत आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहेत ते पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर सुरक्षा यंत्रणा या तैनात करण्यात आलेल्या आहेत. कॅमेरामन मंगेश कुंभारसह प्रकाश शिंदे, Jai Maharashtra, सातारा.